नीलकमल वृंदावन पांडुरंग कृपा सोसायटी तर्फे हळदी कुंकू स्पेशल आयोजक धर्मवीर कामगार सेना पनवेल शहर प्रमुख राकेश गोंधळी, विशाल तावरे, धर्मरूप कामगार सेना पनवेल तालुका अध्यक्ष प्रमुख पाहुण्या सौ प्रियंकाताई गाडे, धर्मवीर कामगार सेना संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तसेच प्रियंका गौडा, सुवर्णा ढवळे, सुवर्णा पाटील, श्वेता खुटारकर, पूनम नलावडे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी प्रियंकाताई गाडे यांनी महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम तसेच घरबसल्या उद्योग या संदर्भात माहिती दिली. सर्व महिलांनी त्यांचे आभार व्यक्त केले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज संपादक सोमनाथ खिलारे. जाहिरातीसाठी व बातम्यांसाठी संपर्क 7303771418.
मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करते की आपण इथे मला बोलवलं आणि इतका सर्व मान सन्मान आदर वगैरे दिला, यासाठी मी सर्वात आधी आपली आभारी आहे. आणि राकेश भाऊ गोंधळी जे आपल्यासाठी आपले एक सख्खे भाऊ जे आपल्यासाठी करत नाही ते आपल्यासाठी पुढाकार घेऊन जे काही आपल्याला शासनाच्या मार्फत योजना भेटतील किंवा एक भावाने बहिणीसाठी केलं पाहिजे इतकं पुढारपण पुढे घेत आपल्यासाठी ज्या काही योजना करत आहेत. असाच आवाज येतोय का? अच्छा. ते करत आहेत तर मी त्यांचंही अभिनंदन करते. आणि सर्वात आधी मला असं म्हणायचं आहे की आपल्यासारख्या कर्तृत्ववान महिला ज्या आता रणरागिणी आपण म्हणू, आपण आपल्या घरातल्या ते म्हणतात ना धावपळीचं दिवसभराचा जो ताणतणाव असतो, धावपळ असते, त्यातनं वेळात वेळ काढतो. असाच आवाज चांगला येतो त्यापेक्षा. आपण आपल्या घरातला ताणतणावातला जो आवाज येतोय ना सर्वांना येतोय ना? <laughs> अच्छा, दिवसभरातल्या धकाधकीतून ताणतणावातून आपण जो वेळ काढतो आणि त्याच्यातून आपण आपलं स्वतःसाठी काहीतरी वेळ काढून करतो. आज आपण सर्व इतकं सुंदर नटलेले आहात, सजलेले आहात, तो एक दिवस असते कुठेतरी खूप छानसं तयार व्हावं, काहीतरी कार्यक्रम काढावा, यासाठी आपण जसं हळदी कुंकू असं म्हणतो, स्त्रियांसाठी शृंगार करण्याचा एक दिवस असतो स्पेसिफिकली. आणि दुसरं असं आहे की जसं बचत गटाचं राकेश भाऊ पुढाकार घेत आहेत, तर बचत गटाचे आपले विविध योजना आहेत, तसं आपण पुढे प्रोसेस करत आहोत. जसे तुम्ही सर्व बचत गटाचं पाहत आहात ना, तर प्रत्येक 10-10 महिलांनी बचत गट रजिस्टर करायचे आहेत. तुमचे बचत गट पालिकेत कशा पद्धतीने रजिस्टर होतील हे आम्ही तुम्हाला पुढे सांगूच. त्याचे तेव्हा फायदे काय असतील शासकीय पद्धतीने त्याची तुम्हाला आम्ही माहिती देत राहू वेळोवेळी, जसं पुढील पुढील नियोजन होत राहतील असं.
अच्छा, तर ह्या सर्वांच्या जसं आपल्याला आपण पुढे माहिती देत राहू. आणि आजचा जो उत्सव आपण साजरा करतो हळदी कुंकूचा, त्या उत्सवाच्या अनुषंगाने मी इतकंच बोलेल की ही आपली सुरुवात आहे सर्व रणरागिणींची आणि कर्तृत्ववान महिलांची. पुढेही आपल्यासाठी भरपूर कामांचे स्कोप आम्ही सुरुवात करत आहोत. आजच आम्ही बऱ्याचशा विविध ठिकाणी गेलो आहोत, बऱ्याचशा विविध कंपन्यात गेलो आहोत. तुमच्या काय आवडी निवडी आहेत, तुम्हाला असं काय वाटतं की आपण त्या गोष्टी करू शकतो ज्याचा आपण चांगल्या पद्धतीने बाजारभाव आणू शकतो, ते तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तुम्ही समोरून पुढे या की ताई आम्ही अशा पद्धतीने आम्ही काही उद्योगधंदे सुरू करू शकतो. जसं आपण म्हणतो की कापडी पिशवीला सध्या खूप स्कोप आहे, प्लास्टिक आपण म्हणतो प्लास्टिक हटाव, त्यासाठी कापडी पिशव्या सुरू करावं किंवा मग किंवा अगरबत्ती आहे, लोणची पापड जे आता सीझन सुरू होत आहे सध्या एप्रिल मे चे, तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही तुमची स्पेशालिटी आहे ती तुम्ही आम्हाला दाखवून द्यायची की आम्ही हे खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. मग त्याला बाजारभाव कसा भेटावा, आपल्याला उद्योग कसा, आणि तुम्ही घरची गृहिणी न राहता उद्योगवर्धिनी कशी व्हाल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. ही आपली आजची पहिली सुरुवात आहे आणि पुढील मार्गदर्शन आम्ही तसं तुम्हाला करत राहू. तुम्ही फक्त पुढे यावं, घरातली काय म्हणतात घरामध्ये न राहता घरातून बाहेर पडून कर्तृत्ववान महिला म्हणून एक रणरागिणी बनावी अशीच मी तुम्हाला शुभेच्छा देईल. धन्यवाद.
अशी मी त्यांना विनंती करते. सॉन्ग लावा ना तिथे.
नाही, शॉल गळ्यात घालायचं
हा घालत आहे ना?
ते हातात घाल घेतात.
अच्छा, असं आहे का? हात शाल हातात द्या त्यांनी, हातात द्या शाल, हातात हातात द्या.
शॉल गळ्यात घालायचा फुलं करून आणि गुच्छ हातात.
हा हा हा. इथे स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा, दीप प्रज्वलन, स्वागत समारंभ आणि यानंतर काही गेम्स घेतले जातील.
आपल्याला बचत गटाबद्दल थोडी माहिती सांगणार आहे.
कडे जगावेगळं गाव, यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम हे नाव, यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम हे नाव. यानंतर दीप प्रज्वलनचा कार्यक्रम चालू होत आहे.
पिवळा पितांबर श्रीकृष्णाने घातला, पिवळा पितांबर श्रीकृष्णाने घातला, संजय रावांसाठी मी स्त्री जन्म घेतला, संजय रावांसाठी मी स्त्री जन्म घेतला. मॅडमनी घ्यायचंय आता. यानंतर धर्मवीर कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षा प्रियंकाताई गाडे आपलं मनोगत व्यक्त करतील. बचत गटाविषयी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. कशाबद्दल तर बचत गटाबद्दल. कारण बचत गटाचं त्यांचं म्हणणं आहे की आपण बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे विविध योजना आहे ते आपल्याला घरात बसून माहीत पडणार नाही. आपले जे काही विचार आहे, आपली जी कल्पकता आहे, त्यांना काही आपल्याला सुचवायचं आहे, जेणेकरून त्यांना पण म्हणजे आपल्या त्या योजनेचा आपल्याला लाभ मिळेल आणि आपण त्यामध्ये सर्व महिला आपण सहभागी होऊ. या प्रकारचं मॅडमनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि नक्कीच मॅम आम्ही प्रयत्न करूया, म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही गोष्टी आमच्याकडून होईल, आमच्यामध्ये जी काही कला आहे आणि ज्या काही गोष्टी आम्ही करू शकू ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद मॅम.
शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रखमाई, हळदी कुंकूच्या दिवशी नाव संजय रावांचं नाव घेते, आविरियाची आई.
झाडाखाली देवी घेते विसावा, भाऊसाहेबांचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
क्या बात है ताई, मी शिकू का? मी शिकू? हिंदी में सिखाता हूँ, चलेगा ना? बोलो, सूटकेस में सूटकेस.
सुटकेस.
बोलिए, सूटकेस में सूटकेस.
सूटकेस में सूटकेस.
सूटकेस में खोका.
सूटकेस में खोका.
मैं उसकी मांजर, वो मेरा बोका.
नहीं.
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 हा, बोला बोला.
मॅडमांचं लक्ष. नावडे नावडे कॉलनीसाठी ना काहीतरी व्यवसाय वगैरे महिलांना पाहिजे, काही कामधंदे नाहीत ना, त्याच्यासाठी सगळ्या सहभागी व्हायला तयार आहेत. आमच्याकडून दोन गट झालेले आहेत.
गट झालेले आहेत.
आमच्याकडून दोन गट झालेले.
तिसऱ्या गटाचा तुम्ही प्रयत्न चालू.
हा, सुवर्णाताई करतात तसं तिसऱ्या गटाचा प्रयत्न.
काय वाटतं या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला?
चांगलं आहे, म्हणजे महिलांना काहीतरी उत्स्फूर्तता मिळते.
मला वाटतं थोडेफार खेळ पण होतील.
चालेल ना सर, आम्ही सहभागी होऊ ना.
बाकी होणार. चेहऱ्यावर आनंद दिसतो तुमच्या.
हो, माझ्याच नाही, सगळ्यांच्या.
नाव काय नाव आपलं?
चेतना दीपक चौधरी.
चांगला. भाऊजीचं नाव तुम्ही कसं गेले? भाव आलाय तुमच्या जवळ.
उखाण्यातच घेणार.
नक्की नक्की उखाणातच घ्या.
संक्रांतीच्या दिवशी असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या दिवशी असतो तिळगुळाचा मान, आजीनाथ रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण.
क्या बात है, डायरेक्ट नक्की ना?
हो.
मला काय करायचं ताई, तुम्हाला काय वाटतं?
गुलाबापेक्षा गुलाबाची कळी सुंदर, गहिनीनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा, नक्की ताई. अरे बापरे, ताईकडे बोलता. हा बोला.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, ज्योतिरामांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
बर, कुठं माहित कुठे त्यांना बोलत
हं? घरी येणार थोड्या वेळाने.
तू सावित्री म्हणून जीवनाचा आमच्या अर्थ आला, होतीस तू सावित्री म्हणून जीवनाचा आमच्या अर्थ आला. जन्म मिळाला जरी नारीचा, शिक्षणानेच तो सार्थ झाला, शिक्षणानेच तो सार्थ झाला. दीप प्रज्वलन झालेला आहे. संस्कृती आहे प्रकाशाची, संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची, शीतलता आहे चंद्राची. दीप प्रज्वलन आणि कार्यक्रमाची सुरुवात हीच. यानंतर आपल्याला स्वागत समारंभ होईल. तर मी स्वागत समारंभाकरिता धर्मवीर कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षा प्रियंकाताई गाडे यांचं स्वागत गौडाताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. साजरे करू मकर संक्रांत, साजरे करू मकर संक्रमण, करून संकटावर मात, करून संकटावर मात, हास्याचे हलवे फुटून तिळगुळाची करू खैरात, हास्याचे हलवे फुटून तिळगुळाची करू खैरात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या कार्यक्रमास उपस्थित सर्व महिलांचे शब्द सन्मानी मी स्वागत करते. धर्मवीर कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षा प्रियंकाताई गाडे यांचं स्वागत चव्हाणताई करतील मी अशी त्यांना विनंती करते.
शाल आणि नारळ द्यायला हिला सुवर्णाला सांगा, सुवर्णाचं नाव घेऊन त्यांना शाल आणि नारळ.
प्रियंकाताई गाडे यांचं स्वागत सुवर्णाताई ढवळे शाल आणि श्रीफळ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सॉन्ग लावा ना, तिथं सॉन्ग लावा ना, ते म्युझिक तरी लावा. ते नसते का याच, ते असं धन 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 नसते बघा स्वागताच्या वेळेस. हा लावा ना.
प्रियंकाताई गाडे मॅडम आमच्या त्यांचा वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या, त्याबद्दल आमच्या दोन्ही बिल्डिंगमधून त्यांचं खूप खूप आभार, मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
आणि आभार व्यक्त केले, तुम्ही पण थोडीशी करा.
ह्या मी आता आल्या आल्याच म्हणलं, ह्या सर्व महिला मला खूप अशा कर्तृत्ववान आणि रणरागिणी वाटत, जसं जिजाऊंच्या रणरागिणी आहेत. आता जसे 14 फेब्रुवारी येतच आहे जयंती निमित्त, त्यासाठी आपणही एक प्रोग्राम ठेवत आहोत महिलांचा. त्यावेळेस मी आवर्जून तुम्हालाही बोलवेल की जिजाऊंच्या रणरागिणी आपण आहोत आणि तशाच पद्धतीने आता आपल्याला उठून उभा राहायचं आहे.
म्हणजे दानपट्टा नक्कीच फिरवायचा आहे.
नक्कीच दानपटवा फिरवायचा आहे आणि सुरुवात करायची आहे.
धन्यवाद.
तरी बोलू.
हा, बरोबर आहे.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विनोद रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
बर. नाही, मान तुम्ही ठेवलाय पण ते चला, ठीक आहे. आणि आता आपण ताई तुमच्याकडे येतो मी, तुमच्या चेहऱ्यावर मी मगाच्या त्यांना बघतो की आनंद व्यक्त होतोय. काय सांगाल आणि कसं नाव घ्यायला आपण मिस्टरांनी? माईक हातामध्ये येतो पण डेंजरस आहे.
चांदीच्या दिव्यात तुपाची वात, अभयरावांचं नाव येते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात.
हा, चला जमलं. ताई, राकेश सर. हा,
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, राजूरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
क्या बात आहे. कारण आहे पण राजूराव आहेत का इथं आता?
आहे घरी.
घरी आहेत. बरं, ठीक आहे. खूप खूप छान नाव असं घेतलंय. आणि परत आपण जातो ताई, तुम्हाला पण एक नाव घ्यायचं. घ्या, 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 हे माईक घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, सुधीररावांचे नाव घेते चव्हाणांची सून.
क्या बात आहे. चव्हाणांची सून नाव घेतलेलं आहे आणि चव्हाणाच्या घरी असं बोलत.
सत्यनारायणाच्या पूजेला अगरबत्तीचा पुडा, विठ्ठलरावांच्या नावाने हाती भरला हिरवा चुडा.
ताई मला वाटतं खूप घाबरल्या तुम्ही. ताई तुमच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे, मला वाटतं शॉर्टकट नाव आहे, मला वाटतं भडक नाव आहे. हा, बोला. अरे बापरे, स्माईल एवढी डेंजर आहे, म्हणजे काय सांगणार आहे तुम्ही, हसी आणि मजा. ताई खरंच सांगतोय, किती वाजता घरी जाणार तुम्ही?
ते माहित नाही.
आता माहिती नाही. लवकर जाऊ नका, नाव घ्या.
पेरू देते चिरून, केळ देते सोलून, शरदरावांच्या नावाने कुंकू लावते कोरून.
हा. क्या बात आहे. तो कोरून लावला, घासून घासून. ठीक आहे, लावा.